बाकीचे म्हणजे मोठ्या बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लो आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा शोधा मानव यांचे राज्यपालाच्या मला या ओढाले जर घर असतील तर मग अवघड आहे ना अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रचे ना भास्कर केंद्र का संत तू आहे का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता पण बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लो आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा शोधा माना यांचे राज्यपालाच्या मला या ओढाले जर घर असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर तीनशे हायवा असा आरोप तुम्ही केला होता त्यांनी हा माझ्याकडे असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे वा ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर, पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कस का राहतो तो कशासाठी राहतो तो, तो, तो करुणा मुंड्याच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर तु, केंद्राचे नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये उन्हे तिथे काय उन्हे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे, जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रेच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी सी ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रच ना भास्कर केंद्र का संत तू कराम आहे का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या तपासणी यांच्याकडे किती पैसे आहेत हे जे भास्कर केंद्र केंद्रे एवढंच आहे की के, केंद्र आणि मी जवळजवळ दहा वर्ष झालं सोबत नोकरी केली सर आम्ही पक्षामध्ये पण हो सोबत होतो आणि आता पण परळीला पण परळी शहर पोलीस स्टेशनला केंद्र होता आणि संभाजीनगर पोलीस स्टेशनला मी होतो सर थोडक्यात के, केंद्रे साहेबांचा मित्र आहे बरोबर सर आम्ही सोबत नोकरी दोन हजार पासून आम्ही एक पथकामध्ये पण होतो त्याच्यानंतर ते एलसीबी ला गेले मी संभाजीनगर पोलीस स्टेशनला गेलो काहीही कारण नसताना माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले सर की मी कुठेतरी साडी घातली आणि करुणा शर्माच्या गाडीमध्ये पिस्टल ठेवली असे आरोप करतायत ते ज्या व्हिडिओमध्ये करुणा मॅडमच्या गाडी जवळ ज्या लेडीज दिसतात त्याच त्याच मध्ये दुसरीकडे मी बंदोबस्त करताना दिसतोय सर सिव्हिल ड्रेसवर आहे मग दिवस माझ्याकडून न कळत एखादी घटना झाली असेल ती त्यांच्या विरोधात असेल